झालं राणी माझ्या नशिबाचा वडापाव, वडापाव, वडापाव. त्यांनी असं पाय ना भर. जोडी स्टार्ट. ना ढेला ना दमडी ना जोडी. ये मोटू और पतलू की जोडी, मोटू और पतलू की जोडी, मोटू और पतलू की जोडी. पहिली सोडा की त्यांना. रेडी? सेम असं चालू राहील, सेम असं जपून खेळा. आणि डोक्यात झाला चालू चालू चालू. डोक्यात झाला आता गिरू राजा भाऊ शिवाय पर्याय नाही. अगं बाई. होईल करून जाशील मरून. स्टॉप स्टॉप. वहिनी इकडे इकडे इथे या. हा का वहिनीचा फुगा एवढा आहे. वहिनी तुम्ही केवढ्या फुगा असा घेऊन फिरले तरी दिसायचा नाही. मोठा फुगा जरा. हा ए पिल्लू रंगाच नाही आग बाई आग बाई आग बाय. ओ बाई आग बाई आग बाय. रंगाच नाही. नच मला गोंधळ बघू सारा गाव. स्टॉप. चला आतमध्ये या. ए आतमध्ये घे लेडीज बाउन्सर. फुगा.
गाडीवर माझ्या जीवाला या उशार भरा. आज भरून चालली माझी मंजुळा, दिसते चांदच डोळा हे. आज चांदच डोळा हे. देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते माझ्यावर, लाईन मारते माझ्यावर. तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर. हे, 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 हे. हो अरे खंडेराय झाली माझी दैना दैना र, तिच्या विना जीव माझा राहीना. दैना र, तिच्या विना जीव माझा राहीना. इशाऱ्यानं ग तुझ्या जवानी ग, तुझ्या इशाऱ्यानं ग तुझ्या जवानी ग, माझ्या काळजावर टाकलाय घा. या ड्रायव्हरला जीव कोणाला. कोकण आवाज जायला चला. पळा, पळा, पळा. हे पक्या, चार निमा लॉट बसव, निमा लॉट. पक्या, दत्ता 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 शिंदे इकडे पहिला. एवढं स्टॉप स्टॉप. ऐका ना वहिनी, वहिनी एवढ्या मागे थांबा, एवढ्या मागे थांबा, एवढ्या मागे थांबा, मागे थांबा, जागा फुटते.
हो शिक्का आहे का?
पाच पाच. इथे एक कमी आहे, इथे एक कमी आहे, एक जण घुसा, एक जण घुसा. ए इथे दोन कमी आहे, इथे दोन कमी आहेत. हा येस चल. ए लगेच खाली, लगेच खाली, हाताला धरून खाली सोड. पाच. वहिनी वहिनी सोडा ना, घाण दिसतंय, सोडा ना. अ अ भांडकुदळा वहिनी साडी बदलून आली बिचारी घरी जाऊन. अय अ वहिनी
चिटिंग करायचं नाही बघा. बघा त्यांनी आम्हाला येऊन धरला.
कसली धमकी देते बिचारी, जणू काय ह्यांची मी उदारी आहे.
उधारीचं नाही सवाल. आम्ही 5 जणींना धरलंय, आम्हाला आउट करायचं नाही. हा, आम्हाला पैठणी मिळून आता नाही पटू, पण आम्ही शेवटपर्यंत इमानदारीने खेळणार, बरोबर?
हा हा का
अहो आम्ही इमानदारीने खेळणार, आम्ही चिटिंग करणार नाही.
बर. हा हा एखादा पुरस्कार फेकून हाणायचा का तुम्हाला? मग मी काय नाही काय म्हणलंय, बाळ बाळ बाळाला बाजूला घ्या ना प्लीज, आता हे जोरात पळतील. चार. तुम्ही सोडा, तुम्ही जावा वहिनी, तुम्ही जावा वहिनी, वहिनी ह्या गेल्या, ह्या दोघी पाठव. वहिनी तुम्ही गेला लय वाईट वाटलं हो मला. 1 2 3 4. पक्या उलटायचे बघा.
पाच पाच पाच. तिथं जास्त आहे. इथे एक कमी, इथे एक कमी आहे. हो, इकडे इकडे इकडे. हा, तिघी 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 सोडा, तिघी सोडा. वहिनी, ए भांडकुदळे वहिनी, वहिनी. ए, माझ्यासाठी झालाय खेळ. तीन. वर काहीच रे, वर समोर बघ, मला कट मारतो मी, तिला नाही कळत अजून. तीन. ए, इथे एक कमी आहे, इथे एक कमी आहे, इथे एकच एक एक कमी आहे, इथे एक कमी आहे. ऐका ना वहिनी, तुम्ही हो का ज्यांनी कार्यक्रम ठेवला का ते बी बघते त्या.
ते चालते. ओ thank you, मला मिळाला पुरस्कार. मी आउट तर मी आउट.
आई बाई कुठून आली होती काय माहिती, ताप द्यायला माझ्या जीवाला. गेले खाली वहिनी, खाली आता तुम्ही तुम्ही. पाच पाच. पिवळा ड्रेस, पिवळा, लाल गेला, गुलाबी गेला. चला गेले. चला वहिनी काय आहे? सोडून जायचं का दोन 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 दोन. भया भया भया, अशा मिठाई मारल्या जणू लय दिवस. कोण गेलं बाहेर?
Blue sari.
Blue sari, blue sari. वहिनी, वहिनी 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 सोडा. वहिनी ऐका ना. हा बोल.
यांनी
चार. चला, ह्या तिघी भांडकुदळ्या एकदाच घालवल्या. ह्याला म्हणतात करेक्ट कार्यक्रम करणार. येस, ह्या मगाच्या बरोबर आहेत ना? ह्या दोघीची भांडणं होती. मला ह्यांचा सत्यनारायण उरका उत्तर पूजा करावी तापच. वहिनी अ लय वाईट वाटलं. सावकाश जाऊ, काळजी घ्या. पुन्हा काढू बाई, मी कुठं जात नाही. हा, किती राहिले तरी? 12 ना? म्युझिक जोरात पळव. पाच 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 पाच. इथे एक कमी, इथे कमी आहे. ये पिवळा ड्रेस, काळा ड्रेस, पिवळा ड्रेस, काळा ड्रेस. अलीकडचे दोन, अलीकडचे दोन. वहिनी तुम्ही पुन्हा उचलत. वहिनी सोडा की वहिनी, तुम्ही बळच गाडीत बसायला लागला.
मी आधीच धरलेली आहे. आमचा ग्रुप आहे, ग्रुप आहे.
पाच पुढे गेले जात आहे. या इकडे. चला बरं, असू दे, या तुम्हाला छान. पाच. वहिनी काय झालं? वहिनी गेला का नाही? नाराज तर नाही? तू काय झालं? काय झालं? तीन.
तीन तीन. इकडे कमी, इकडे कमी, इकडे कमी. माझ्याकडं आलं तर माझा कार्यक्रम आहे सर. आता सिंगल लाईन कर. एकीचा दरबारीत येणार सरदार, मायेच्या मेहंदीचा नच्चा. चार. इकडे इकडे इकडे. त्यांना कशाला न्यायचंय का? आरती वळायची काय? हा, ह्या इकडे कर, ह्या इकडे कर. सहा सहा सहा. अरे, तुम्ही मला ते कुत्र्याने घोरमडलं आणि घोरमडलं. ते नाना राऊत साहेब उद्या सकाळी बोर्ड लावतील, भावपूर्ण श्रद्धांजली. इथं चिंगून मेले भाऊजी. ते सकाळी होऊन द्यायचं ना, आजच होर्डिंग लावतील. तुम्ही मला कशाला मध्ये घेतला होता? तुमचं ते मिटून घ्यायचं होतं ना. कोण आलं? कोण आलं? मग चला चला, चौकी पुढं व्हा बरं. चौकी पुढं व्हा, चौकी पुढं. आणि कलाकार सगळे बाहेर व्हा. चला बाजूला, चला चौकी पुढं. मगाच्या चौकी पुढं आहेत. सहा. कार्यक्रम झाला हो तुमचा. तीन पुढे चाल, ते तीन पुढे चाल, तीन मागे राहा. तुम्ही जा पुढे. मिळून राहा वहिनी, एकीचं बळ. I, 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 I. यांना नाही का सरपंचीचं पद द्यावं. थांबा की जरा, तुम्ही निघाला की हो का, हो का? पळा की पळा. पाच पाच. ओय ओय ओय, कृषी मार्केट पण जाताना अशा बरोबरी. वहिनी ऐका, वहिनी वहिनी इकडे या, वहिनी इकडे या, इकडे. ए, पाणी बॉटल आण, पाणी बॉटल. वहिनी, अजून एखादी वहिनी. हे हे गुलाबी साडी ते बिचारी चांगली वाटते. हे बोल की आहे होती बिचारी. ठा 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 ठा. ए, पाणी आण, पाणी आण.
20ला बाटले कमी प्या. हा, कसं वाटलं?
खूप छान, मस्त.
काय सांग वहिनी, एवढं कधी ना मी गटागटा बिगडे कसं लगेच थांबलं सावकाश लगे दमला बिवला काय का नाही. ऐक ना, दोन चहा सांग, तुम्ही काय घेणार? नको.
एकदा चान्स भेटला पाहिजे बस, एकदा चान्स.
होय होय वहिनी, तुम्ही तर खाना वाटोळच केलं बघा भावाचं माझ्या. थांबा की जरा, हे 6 जणी फायनल आलेल्या, बाद झालं की 35 मधून 6 घेतले त्या. येस, बरं बरं झालं झालं, इमानदार आहे तुम्ही. तुमचा फोटोच खिशात लावतो. बायकोला सुद्धा म्हणतो ह्या वहिनी लय भारी येते, बिचारी लयच भांडकुदळी आहे. हां, काय सांगाल राजाभाऊंना हा कार्यक्रम ठेवला?
खूप छान वाटतंय, त्यांचं खूप खूप धन्यवाद. आम्हाला एवढा आनंद मिळालाय आज की म्हणजे शब्दात पण त्याचं वर्णन होत नाही. खूप खूप thank you Rajabhau.
वहिनी हां, चला मी खुर्ची बदलतो बस. नाही वहिनी, माझं वय सगळं कशाला करू. काय सांगाल, कसं वाटलं?
खूप छान वाटलं, खूप आनंद मिळाला.
दमला हो का? कोणी सांगितलं पळायला? गपची घरी बसायचं नव्हतं काय? हका हका करत पळायला उगाच. हां, काय सांगाल? हां,
नाही, खूप छान वाटलं, खूप आनंद मिळाला. रोजच्या जीवनातनं थोडं काहीतरी वेगळं चेंज भेटलं, बाहेर यायला भेटलं, एन्जॉय करायला भेटलं. राजूभाऊंना खूप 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 आभार त्यांचे, त्यांनी खूप छान कार्यक्रम केला महिलांसाठी, त्याबद्दल खूप आभार.
माझ्याबद्दल काय?
तुम्ही या कार्यक्रमाची शोभाच वाढवली.
शोभा कुठं बसली? चल वरती ये इथं भेळ खायला. हां,
खूप छान खेळ घेतला, खूप एन्जॉय आला, खूप हे वाटलं तुमच्याबद्दल.
हे वाटलं, हे वाटलं, हे असंच हे वाटून हे जावं
जावा, नेहमी येत जावा भाऊजी बाहेर.
नाही. इथं गुंटा घेऊन देतो म्हणलं ते नाना मला बार्शी नाक्यावर, म्हणजे इथंच राहावा, आठवड्यातून एकदा असं राहून आलं जावं सगळ्यांचे. माऊली असेच आनंदात राहत, बक्षीस मिळो का न मिळो, या 6च्या 6 जणीला साड्या द्या. तुम्ही 6 जणी फायनलमध्ये खेळणार आहेत, त्यातल्या 6 तुम्ही 6 या 12 मधून 3 जणी जिंकणार आहेत, कळलं? तुम्ही 6 जणी तिकडे बसा. चला पुढच्या 12 घ्या. नाही मागव ना, तुम्हाला सगळ्यांना साडी नका वहिनी.